नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अमरापूरला एक आदात एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या आमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा हा मोहिल शेठ धुमाळ यांच्या साम्राज्यसोबत आहे. तर मित्रांनो, या आमरापूर मैदानामध्ये दुसरा गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर व साम्राज्य हा घरचा असाच पाहिला. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूर व साम्राज्याची गाडी पब्लिकच्या साईडने पळत होते. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका साम्राज्य पब्लिकच्या साईडने असल्यामुळे बकासूरच्या व साम्राज्याच्या गाडीला थोडा स्पीड कमी लागला. त्यामुळे आजच्या आमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला गटाला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.